राम राम शेतकरी मंडळी हो, आपण बघणार आहोत कांदा बाजार भाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. आपण बघणार आहोत नाशिक जिल्ह्यातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा हा बाजारभाव. मनमाड 300 ते 2538 सरासरी 2100 रुपये. सटाणा 500 ते 2700 सरासरी 2425 रुपये. पिंपळगाव सायखेडा 800 ते 2600 सरासरी 2200 रुपये. नांदगाव 360 ते 2700 सरासरी 2150 रुपये. दिंडोरी वणी 1700 ते 3090 सरासरी 2361 रुपये. देवळा 950 ते 2610 सरासरी 2350 रुपये. हिंगणा 2800 ते 3000 सरासरी 2920 रुपये. उमराणे 900 ते 2722 सरासरी 2000. चाळीसगाव नागद रोड 2200 ते 2500 सरासरी 2300 रुपये. नाशिक 1000 ते 2615 सरासरी 2100 रुपये. पिंपळगाव बसवंत 750 ते 2912 सरासरी 2350 रुपये. लासूर स्टेशन 705 ते 2740 सरासरी 2050 रुपये. जळगाव 625 ते 2662 सरासरी 1650 रुपये. असे होते नाशिक जिल्ह्यातील या बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.